एकूणच काय तर कर्जमाफीवरून प्रश्न उपस्थित होऊ लागलेले आहेत. मग ही कर्जमाफी खरंच फसवी आहे का? किती योग्य प्रकाराने होणार आहे हे जाणून घेण्यासाठी ज्यांनी शेतकऱ्यांसाठी हे आंदोलन केलं आणि मुख्यमंत्र्यांसोबत थेट चर्चा केली ते स्वतः बच्चू कडू आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. बच्चू भाऊ, खूप खूप स्वागत आपलं Lokshahi Marathi च्या न्यूज प्लॅनेटमध्ये. गेल्या कित्येक दिवसांपासून सुरू असलेलं आंदोलन, शेतकऱ्यांच्या मागण्या तुम्ही थेट मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवल्या आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलेलं आहे जूनपर्यंत कर्जमाफी संदर्भातलं. मला सांगा, शेतकऱ्यांना या आंदोलनानं आणि या आंदोलनानंतर सरकारकडून मिळालेल्या आश्वासनानं किती फायदा होणार आहे?
तुम्ही एक सांगा, हे सात आठ महिन्यासाठी काही लोक बोलत आहे.
हम्म,
वास्तविक पहा, एकतीस आतापर्यंतची कर्जमाफी हे थकीत कर्जदाराची झाली, रेग्युलर कर्जदाराची झाली का?
हम्म. बर.
दोन हजार सात पासून सहा पासून तर आतापर्यंत जेवढ्या कर्जमाफी झाल्या त्या थकीत कर्जदाराच्या झाल्या.
हम्म. हम्म, हम्म.
आता दुसरा प्रश्न असा आहे का, इथं जे सरकार योग्य वेळ योग्य वेळ म्हणत होते त्या सरकारची तारीख आम्ही ओटून घेतली, त्यांना तारखेवर आणलंय आम्ही.
हम्म. हम्म.
आणि एवढ्या तारखेवरच आणलं नाही तर देवेंद्रजीने हे म्हटलं देवेंद्रजीने हे म्हटलं आहे का एकतीस जून दोन हजार सव्वीस त्याच्या अगोदर आम्ही कर्जमाफी करू.
हम्म.
म्हणजे घोषणा झाली कर्जमाफीची, घोषणा झाली, तारीखही भेटली.
बरं.
आत्ता जर कर्जमाफी केली आता लगेच तर फक्त नऊ लाख शेतकऱ्यांना कर्जमाफी भेटू शकतं.
बरं.
आणि तीस जून पर्यंत गेली तर ते पंचावन्न लाख शेतकऱ्यापर्यंत जाऊ शकते एकंदरीत अंदाज.
हम्म.
म्हणजे आज आपण पंचवीस जून जुलैमध्ये ज्यांनी कर्ज घेतलं खरीप हंगामासाठी तो थकीत होतं एकतीस मार्च दोन हजार सव्वीस मध्ये.
बरं.
थकीत झाल्याशिवाय कर्जमाफीची प्रथा नाही आहे. त्याच्यामुळं आता याच्यातला एक फायदा आहे का, एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला थकीत झाला का तो कर्जमाफीच्या लिस्टमध्ये येईल आणि जो अतिवृष्टीत आमचा शेतकरी अडचणीत आलेला आहे त्या शेतकऱ्याला याचा जास्त फायदा होणार आहे.
हम्म.
हे समजून घेणं फार गरजेचं आहे.
बरं.
आणि म्हणून आपण हे लक्षात घेतलं पाहिजे का याच्यात कुठलीही फसवणूक नाही आणि आम्ही आंदोलन सोडलं नाही, आमचं आंदोलन आहेच.
हम्म. बरं.
पंधरा तारखेला पुन्हा आमची बैठक आहे. कशा पद्धतीनं कर्जमाफीचं समोरचे कसे लाभार्थी घेतले पाहिजे, कोणाकोणाची कर्जमाफी झाली पाहिजे, कर्जमाफीतून एकही गरीब शेतकरी सुटला नाही पाहिजे, याची सगळी काळजी आम्ही घेणार आहोत.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं तारीख जे सरकार देत नव्हतं ते सरकारला आम्ही तारीख ओटून घेतलं का नाही घेतलं?
हम्म.
आमचं आंदोलनच त्याच्यावर होतं का तारीख सांगा, आम्हाला योग्य वेळ वगैरे सांगू नका.
हम्म.
जे सरकार अठ्ठावीस एकोणतीसला कर्जमाफीच्या घोषणेच्या तयारीत असणाऱ्या सरकारला आपण आता या वर्षात आणलाय सव्वीस मध्ये.